सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
राहुरी शहरामध्ये ब्लड बँक ते राहुरी काॅलेज दरम्यान रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. शाळकरी विद्यार्थी आणि वयोवृद्ध नागरिकांना अक्षरशः जीव मुठीमध्ये घेऊन प्रवास करण्याची वेळ आली आहे. सदर रस्त्याचे काम तातडीनं व्हावं, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा परिसरामधील नागरिकांनी दिलाय. राहुरी शहरात ब्लड बँक ते राहुरी काॅलेज हा एक मुख्य रस्ता आहे. या परिसरात अनेक दुकानं, खाजगी रुग्णालय तसेच मोठ्या प्रमाणावरती लोकवस्ती आहे. त्यामुळे या रस्त्यावरती शालेय विद्यार्थी आणि वयोवृद्ध नागरिकांची कायमच वर्दळ असते. छोट्या मोठ्या वाहनांची वाहतूक देखील मोठ्या प्रमाणावरती असते. मात्र या रस्त्याची गेल्या काही दिवसांपासून अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला अक्षरशः जीव मुठीमध्ये घेऊन प्रवास करावा लागतो. पायी चालणं देखील धोक्याचं झालंय. काही दिवसांपासून या रस्त्यावरती पाईपलाईन लिकेज होऊन सर्व पाणी रस्त्यावरती जमा होत आहे. त्यामुळे ठिकठिकाणी चिखल आणि पाण्याची डबकी झाली आहेत. याबाबत परिसरामधील नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. त्या ठेकेदारानं 1 एप्रिल रोजी सकाळी रस्त्यावरती माती आणून टाकली. त्यामुळे रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात चिखल होऊन छोटे मोठे अपघात होत आहेत. याबाबत परिसरामधील नागरिकांनी मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क केला असता सदर रस्त्यावरील पाईपलाईन लिकेज काढून लवकरच रस्ता दुरुस्त करण्यात येईल, असं मुख्याधिकारी यांनी म्हटलंय.
तर यावेळी देवेंद्र लांबे म्हणालेत की या रस्त्याबाबत अनेक वेळा निवेदनं दिली आहेत, प्रत्येक वेळी तात्पुरतं काम केलं जातं. रस्त्याची जी दयनीय अवस्था झाली आहे त्याला राहुरी नगर परिषद प्रशासन जबाबदार आहे. याबाबत लवकरच पालकमंत्र्यांकडे तक्रार करणार आहोत असं लांबे यांनी म्हटलंय.
आपण आज या ठिकाणी बघत आहात, हा राहुरी महाविद्यालयाकडे जाणारा हा रस्ता आहे. सातत्यानं या रस्त्यावर काही ना काही कारणास्तव अशा प्रकारे चिखल झालेला असतो, पाणी साचलेलं असतं. वेळोवेळी नगरपालिका प्रशासनाला तोंडी सूचना केलेल्या आहेत, वेळोवेळी या रस्त्यासाठी आंदोलनं झालेले आहेत, परंतु या रस्त्याची दयनीय अवस्था या ठिकाणी मिटता मिटत नाहीये. आणि या अधिकाऱ्यांना वेळोवेळी सांगून देखील केवळ थातूर मात्र कामं केले जात आहेत. आज या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या रस्त्यावर अक्षरशः काल सांगितलं होतं की इथं काम रस्त्याचं चालू आहे, तुमचं पाईपलाईनचं काम चालू असेल तर केवळ लोकांना जाण्या येण्यासाठी रस्ता करा, त्या ठिकाणी किंवा मुरुम तरी टाकून द्या. तर त्यांनी चिखल करण्यासाठी माती आणून टाकलेली आहे या ठेकेदारांनी. मग नगरपालिका प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेत आहे की ठेकेदाराला पाठीशी घालतंय, हा प्रश्न या नागरिकांच्या मनात निर्माण झालेला आहे. आणि या ठेकेदाराचे आत्ता सांगितलेलं आहे की या ठिकाणी लोक पडले तर ठेकेदाराचीच माणसं हसायला लागली, म्हणजे नागरिकांचा छळ करायचं ठरवलं की काय या ठेकेदाराने, आम्हाला प्रश्न निर्माण झालाय. इथं आता इथून इथं रोडचं हॉस्पिटल आहे, इथं छोट्या महाविद्यालयाचे विद्यार्थी या रस्त्याने जातात. या वस्ती या परिसरामध्ये 5 ते 10 हजार लोकांची वस्ती लोकांची आहे. आणि या ठिकाणी अशी जर दुरवस्था होत असेल उपनगरामध्ये, सकाळी वयोवृद्ध लोक या ठिकाणून फिरायला जातात, आज या रस्त्यावरून पायी चालणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. आणि याला जबाबदार आहे हे नगरपालिका प्रशासन, याला जबाबदार आहे. यांची तक्रार माननीय पालकमंत्री विखे पाटील साहेब यांच्याकडे केली जाणार आहे आणि लोकप्रतिनिधी या नात्यानं शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्याकडे देखील यांची तक्रार केली जाणार आहे.
तर व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख यांनी नगर परिषद प्रशासनाच्या कारभाराबाबत तीव्र संताप व्यक्त केला.
राहुरी शहरामधील कॉलेज रोडवर जे पाण्याचं लिकेज झालेलं आहे त्या कारणामुळं इथं प्रचंड प्रमाणामध्ये गाळ निर्माण झालेला असून रस्त्याने जाण्या येण्यासुद्धा मुश्किल झालेलं आहे. तसेच राहुरी कॉलेजचा रोड असल्या कारणामुळं ज्या कॉलेजच्या विद्यार्थी विद्यार्थिनी ह्या चिखलामुळं रस्त्यावर पडतात आहेत आणि ह्या रस्त्यावर सकाळी फिरायला ज्येष्ठ नागरिक जात असतात, तरी ह्या रस्त्याची 15 दिवस झाले आहेत. 15 दिवसामध्ये राहुरी नगरपालिकेने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नसून लिकेज आधी बंद झाल्याशिवाय हा रस्ता त्यावर मुरुम टाकणे योग्य नाहीये. आधी लिकेज काढणं गरजेचं आहे. आणि इथं जो गाळ झालेला आहे, 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये सर्व गाळ झालेला आहे, तो ताबडतोब राहुरी नगरपालिकेने काढावा अशी व्यापारी असोसिएशनच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी RAHURI नगरपालिकेला सांगत आहे.
तसेच ओंकार कासार यांनी यावेळी म्हटलंय की सदर रस्त्याची अत्यंत वाईट अवस्था झाली आहे, रस्त्याचे गटार झालाय. सदर रस्त्याचं काम ताबडतोब व्हावं, अन्यथा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ओंकार कासार यांनी दिलाय.
झाले या रस्त्याला कायमस्वरूपी तुम्ही परिस्थिती पहा. इथे येणारे जाणारे प्रत्येक जण स्लिप होतो, कुठं कोणाचा काय अपघात होतो, काय होतो, म्हणजे इतकी भयानक परिस्थिती का अक्षरशः इथलचे दुकानदार असतील, रहिवासी असेल, यांना हा महिना झाला हा त्रास आहे. आणि महिन्याला दिवसभरात कमीत कमी 2 ते 3 वेळा बाहेर यावं लागतं. कुणी ना कुणी स्लिप होतं, लेडीज स्लिप होती, कुठं विद्यार्थी स्लिप होते, कोणाला मोठी दुखापत झालेली, त्याचे शूटिंगसुद्धा आहे काही काही ठिकाणी.
रस्ता राहिलाच नाही म्हणून
रस्ता म्हणजे राहिलाच नाही असं अक्षरशः असं वाटतं का जसं काय स्विमिंग पूलमधून आम्हाला तिकडं गटरातून जावं लागतं. आणि याला हे जे कॉन्ट्रॅक्टर आहे यांनी ही ड्रेनेज पाईपलाईनला जी दिरंगाई केली सगळी टाकण्यासाठी, त्याच्यामुळे ही परिस्थिती झालेली. आणि अक्षरशः कॉन्ट्रॅक्टरचे जे खालचे काम करणारे लोक आहे मजा पाहतात तिथं, हे बाई मजा पाहतात, म्हणजे अक्षरशः पडल्यावर ते हसतात हसतात.
खराब होत चालली,
बाहेरचे लोक आहे, कुठलचे लोक आहे ते माहीत नाही, पण कॉन्ट्रॅक्टरची ही सगळी परिस्थिती त्यांनी निर्माण केलेली ही सगळी गोष्ट. आणि दिवसेंदिवस इतकी भयंकर परिस्थिती होत चालली का रस्ता राहिलाच नाही, डायरेक्ट गटर झालेली तयार.
भयानक होत चालली अजून.
याच्यावर लवकरात लवकर प्रशासनाने कारवाई करावी, अन्यथा आम्ही सगळे इथलचे रहिवासी असन, दुकानदार असन, आम्ही प्रशासनाला निवेदन देऊन लवकरात लवकर आम्ही आंदोलन करणार आहे.
प्रशासनाने रस्त्याची हालत पाहून घ्यावी. तिथलच्या म्हणजे कमीत कमी 2 ते 3 वर्षापासून या रस्त्याची अशीच परिस्थिती आज झाली. आता आता अजून बिकटच होत चालली परिस्थिती एकदमच. आता राहुरीचे कॉलेज रोड आहे मेन, विद्यार्थी विद्यार्थिनी येत राहतात, पण कंटिन्यू या रस्त्यावर काही ना काही स्लिप वगैरे, ॲक्सिडेंट, अपघात हे चालूच आहेत. हे कॉमन झालेलं आहे या रस्त्यासाठी. अक्षरशः नागरिकांनी रस्त्यावर येण्या जाण्याचंच म्हणजे बंद केलं या रस्त्याने येणं जाणं. डायरेक्ट हायवेनीच जातात, हायवेनी येतात, तिकडून विद्यार्थी पण तिकडूनच जातात, त्यांना अजून म्हणजे जास्त रिस्की काम झालेलं आहे. आता शासनाने प्रशासनाने याच्याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे आणि याचं काहीतरी काम मार्गी लावे, हीच आमची विनंती. हा या रस्त्याचं काम म्हणजे वर्षातून म्हणजे महिन्यातून दर महिन्याला हे रस्ता कंटिन्यू खोदताच आहेत, काम काही करीतच नाही आहेत.
कायमच काम ते.
खोदल्यानंतर परत पाईपलाईन फुटणार, प्रशासनाची पाईपलाईन फुटल, कुठं खाजगी पाईपलाईन फुटन, हे कंटिन्यू चालूच आहे.
पाणी जास्त येते ना.
हा ते कंटिन्यू ते JCB येतात, उकरीतात, पाणी साचतंय आणि काम होतच नाही आहे कंटिन्यू, काही ना काही काही ना काही चालूच आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, RAHURI. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.